अजितदादा पवार यांच्या अस्थी गोदावरीत विसर्जित, पाणावलेल्या डोळ्यांनी अखेरचा निरोप. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचे आज शहरात भावपूर्ण वातावरणात दर्शन घडले. कायगाव येथील गोदावरी नदीत आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते विधिपूर्वक अस्थीचे विसर्जन करण्यात आले. देवगिरी महाविद्यालयात ठेवण्यात आलेल्या अस्थिकलशाच्या दर्शनासाठी नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. अनेकांचे डोळे अश्रूंनी भरून आले. यावेळी आमदार सतीश चव्हाण भावूक होत म्हणाले, आजही दादा आपल्यात नाहीत हे मन मान्य करत नाही. ज्या दादावर जेसीबीने फुले उधळली त्यांच्या अस्थिकलशाचे दर्शन घ्यावे लागेल असे कधी वाटले नव्हते. नियतीने आमचा देव हिरावून घेतला, अशी भावनिक प्रतिक्रिया आमदार सतीश चव्हाण यांनी व्यक्त केली. यावेळी शहराध्यक्ष अभिजित देशमुख, गंगापूरचे नगराध्यक्ष संजय जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.